राघव घाई गडबडीत आला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई कुठे बसली आहेस? बघावं तेव्हा जप करत बसलेली असतेस. लवकर इकडे ये आणि या चेकवर सही कर. आज मला सोसायटीचा मेंटेनन्स आणि लाईट बिल द्यायचं आहे. आज त्याची शेवटची तारीख आहे. जर आज पैसे दिले नाहीत तर परत मला दंड द्यायला लागेल. आता लवकर लवकर त्यावर सही कर. अशी नुसती माझ्या तोंडाकडे बघत का उभी राहिली आहेस? त्याची आई म्हणाली, हो हो राघव, आत्ता करते. एवढी घाई का लावली आहेस? असं म्हणत त्या त्यांचा चष्मा इकडे तिकडे शोधायला लागल्या. माझा जरा चष्मा शोधायला मदत कर. मी आत्ता इथे ठेवला होता, कुठे गेला? त्या चेकवर रक्कम भरायची आहे. चष्मा घातल्याशिवाय मला भरायला कसं दिसणार? राघव म्हणाला, आई चष्म्याची काय गरज, तू फक्त सही कर. चेकवर रक्कम मी भरतो. तुझा तुझ्या मुलावर जरा पण विश्वास नाही का? मला फक्त 15,000ची गरज आहे. मी काय तुझ्या खात्यातून 15 लाख काढणार नाही. तेवढ्यात त्यांची सून माधुरी किचनमधून बाहेर आली आणि म्हणाली, अरे देवा, अहो आई, तुम्हाला तर तुमच्या पोटच्या मुलावर पण विश्वास नाही. हे ऐकता शोभाताईंना स्वतःवरच खूप लाज वाटली, पण त्या तरी काय करणार? चष्मा घातल्याशिवाय त्यांना काहीच दिसत नव्हतं. तरी पण त्यांनी चेकवर सही केली. थोड्या वेळानंतर त्या त्यांची खोली आवरत बसल्या होत्या. त्यांना टेबलवर काही पुस्तकं ठेवलेली दिसली. त्यांनी ती पुस्तक उचलली तर त्याच्याखाली त्यांना त्यांचा चष्मा सापडला. त्यांना खूप आश्चर्य वाटलं की त्यांच्या खोलीत ती पुस्तके कुठून आली, कारण ती पुस्तके तर त्यांची सून वाचत असते. तरी पण त्यांनी ती गोष्ट बघून न बघितल्यासारखी केली आणि त्यांच्या कामाला लागल्या. 2 दिवसांनी त्या त्यांच्या मुलाला राघवला म्हणाल्या, राघव, तुझ्या आजी आजोबांची पुण्यतिथी आली आहे. मला 21 ब्राह्मणांना जेवण आणि त्यांना दान द्यायचं आहे. म्हणून मी एका चेकवर 10,000ची रक्कम भरली आहे. तू ऑफिसवरून घरी येताना बँकेतून पैसे घेऊन ये. असं म्हणत त्यांनी तो चेक मुलाच्या हातात दिला. राघवने तो चेक घेतला आणि खोलीत निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव लवकर ऑफिसला निघून गेला आणि संध्याकाळी घरी आल्यावर फ्रेश होऊन खोलीतच आराम करत बसला. त्याची आई त्याला भेटायला खोलीत येत आहे हे बघून त्यांच्या सुनेने माधुरीने खोलीचे दार आतून बंद करून घेतले. त्यांना दार वाजवणं चुकीचं वाटत होतं, म्हणून त्या परत त्यांच्या खोलीत निघून आल्या आणि सकाळ व्हायची वाट बघायला लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव समोर दिसल्यावर त्या त्याला म्हणाल्या, राघव, मला बँकेतून काढलेले 10,000 रुपये दे. राघव म्हणाला, आई, तू तर बघितलं होतंस मी काल किती थकलो होतो. मला ऑफिसमधून एक मिनिट पण वेळ मिळाला नाही. खूप काम होतं, त्यामुळे मला बँकेत जाता आलं नाही. आज येताना पैसे काढून घेऊन येतो आणि तुझ्या हातात देतो. राघव गोष्ट टाळण्याचा प्रयत्न करत म्हणाला.
2-3 दिवस तो असाच टाळाटाळ करायला लागला. त्याची आई विचार करायला लागली की खरंच मुलावर कामाचा एवढा लोड आहे का की त्याला बँकेत जायला पण वेळ मिळत नाही, त्यामुळे तो विसरला असेल का अजून दुसरी कुठली गोष्ट आहे आणि त्याबद्दल मला काहीच माहीत नाही. त्यांच्या मनात संशय निर्माण झाला. त्या दिवशी नाश्ता करून त्यांच्या जुन्या मैत्रिणीला भेटायला जायचं निमित्त करून शोभाताई रिक्षात बसून सरळ बँकेत गेल्या आणि परत दुसरा चेक भरून बँकेत जमा केला. तसे बँकेतला कॅशियर म्हणाला, मॅडम, तुमच्या खात्यात तर 1 रुपया पण शिल्लक नाही आणि तुम्ही 10,000 काढायची गोष्ट करत आहात. हे ऐकून शोभाताईंना काहीच कळत नव्हतं, कारण त्यांच्या खात्यात कमीत कमी 15 लाख रुपये होते आणि प्रत्येक महिन्याला त्याचं व्याज पण त्यांच्याच खात्यात जमा होत होतं. मग त्यांच्या खात्यातले सगळे पैसे कुठे गेले? थोडा वेळ त्या तिथेच बसून विचार करायला लागल्या. मग तिथल्याच ओळखीच्या मुलाला म्हणाल्या, अरे सुनील, तू माझी जरा मदत करू शकतोस का? तू मला फक्त हे बघून सांग की माझ्या खात्यातून पैसे कधी आणि कुणी काढले आहेत. सुनील म्हणाला, हो काकू, का नाही, मी तुम्हाला आत्ता लगेच बघून सांगतो, तुम्ही जरा बसा. शोभाताई या अगोदर बऱ्याच वेळा बँकेत आल्या होत्या, त्यामुळे तिथले कर्मचारी त्यांना चांगलेच ओळखत होते. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर सुनील त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, काकू, थोड्या दिवसांपूर्वी तुमच्या खात्यातून 15 लाख एकत्र काढले आहेत आणि त्या चेकवर तुमची सही होती आणि हे पैसे दुसऱ्या कोणी काढले नव्हते, तर तुमच्या मुलाने राघवने त्याच्या खात्यात ट्रान्सफर केले होते. तो म्हणाला की तुम्हाला चेकवर सारख्या सारख्या सह्या करायला प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे सगळे पैसे तुम्ही त्याच्या खात्यावर ट्रान्सफर करत आहात. शोभाताईंना काहीच कळत नव्हतं की एवढा मोठा धोका त्यांच्या पोटच्या मुलाने त्यांना कसा काय आणि केव्हा दिला. जेव्हा त्यांनी मेंदूवर जोर देऊन आठवायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काही दिवसांपूर्वी त्यांनी चष्मा न लावता चेकवर सही केली होती, पण त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या स्वतःच्या मुलाने त्यांचा विश्वासघात केला होता आणि त्यात त्यांची सून पण सामील होती. त्या दोघा नवरा बायकोंनी मिळून हे सगळं नाटक केलं होतं. त्या रडायला लागल्या. त्या पैशांच्या जोरावर तर त्या घरात स्वाभिमानाने ताटमानेने जगत होत्या, पण आता तक्रार करायची तर करायची कुणाकडे? जर स्वतःचंच नाणं खोटं असेल तर दुसऱ्याकडे काय तक्रार करणार? खूप मुश्किलीने स्वतःला सावरत त्या घरी परत आल्या. त्या खूप थकल्या होत्या. घरी आल्यावर बघितलं तर त्यांची सून माधुरी मुलांच्यासोबत TV बघत बसली होती. त्यांनी सुनेला आवाज दिला, म्हणाल्या, माधुरी, मी खूप थकले आहे, मला जरा पाणी आणून दे आणि जेवायला वाढ.
पण त्यांच्या सुनेने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि TV बघायला लागली. जेव्हा त्यांनी परत सुनेला जेवायला वाढायला आवाज दिला तेव्हा त्यांची सून म्हणाली, आई तुम्हाला दिसत नाही का मी मुलांच्यासोबत वेळ घालवत बसले आहे? का हो, सगळा दिवस मी तुमचीच सेवा करत बसू का? एवढीच जर भूक लागली असेल ना तर स्वतः किचनमध्ये जा आणि स्वतःसाठी 2 चपाती बनवून घ्या. सगळा दिवस नुसते खात असता आणि आराम करत असता, त्याशिवाय दुसरं काहीच काम करत नाही. सुनेचं कडवट मनाला लागणारं बोलणं ऐकून अगोदर तर त्या खूप हैराण झाल्या आणि पाणी पिऊन भूक भागवून स्वतःच्या खोलीत निघून गेल्या. त्या झोपायचा प्रयत्न करायला लागल्या. त्या विचार करायला लागल्या की आत्ता जर माझ्याजवळ पैसेच नसतील तर का कोणी माझ्यासाठी 2 चपात्या बनवेल? हा सगळा विचार करत करत त्या भूतकाळातल्या आठवणीत रमून गेल्या. त्यांचा नवरा सुरेशराव जेव्हा जिवंत होते तेव्हा त्यांनी त्यांच्या घरात किती इज्जत होती, त्यांना किती मानसन्मान होता. शोभाताईंचा स्वभाव खूप मनमिळाऊ होता, त्यामुळे त्यांच्या सासू सासऱ्यांनी कायम त्यांच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला, त्यांच्यावर मुलीसारखं प्रेम केलं. शोभाताईंनी पण सासू सासऱ्यांवर त्यांच्या आईवडिलांप्रमाणे प्रेम केलं, त्यांना इज्जत दिली. त्यांचा नवरा कायम त्यांना प्रेमाने मानसन्मानाने बोलवत असायचा. आणि का नाही बोलवणार, कारण शोभाताईंनी सगळ्या घराला एकत्र प्रेमाने बांधून ठेवलं होतं. त्यांना आज पण तो दिवस आठवतो ज्या दिवशी राघवचा जन्म झाला होता. त्या दिवशी सगळं घर किती आनंदात होतं. त्यांनी दुसरं मूल होऊ दिलं नाही. राघव त्यांचा एकुलता एक मुलगा होता. सुरेशराव एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होते, त्यामुळे घरात कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. हळूहळू राघव शिकून मोठा झाला आणि या शहरात त्याला नोकरी लागली. त्यावेळी शोभाताई खूप खुश होत्या, कारण मुलगा त्यांच्या डोळ्यासमोर घरातच राहणार होता. त्याला दुसऱ्या शहरात नोकरी करायला जायला लागणार नव्हतं. राघवला नोकरी लागल्यानंतर त्यांना मुलाच्या लग्नाची काळजी वाटायला लागली, कारण आईचं मन होतं. त्यामुळे ते इकडे तिकडे मुलासाठी सुंदर संस्कारी मुलगी शोधायला लागल्या, पण त्यांना त्यांच्या मनासारखी मुलगी मिळतच नव्हती. त्यांचं हे स्वप्न स्वप्नच बनून राहिलं, कारण राघवनं त्यांना सांगितलं की त्याचं माधुरी नावाच्या मुलीवर प्रेम आहे. मुलाच्या प्रेमासाठी आईवडिलांनी त्यांच्या लग्नाला परवानगी दिली आणि खूप धूमधडाक्यात त्यांचं लग्न झालं. माधुरी सून बनून त्यांच्या घरी आली. माधुरी खूप महत्त्वाकांक्षी आणि गर्विष्ठ मुलगी होती. खूप ब्रँडेड कपडे घालत असायची आणि सारखी मैत्रिणींसोबत पार्टी करत असायची, म्हणजे सगळ्यांच्या समोर तिची चांगली इमेज बनून राहील. माधुरीला घर संसाराशी काहीच देणं घेणं नव्हतं.
शोभाताई आणि त्यांचा नवरा हा विचार करून खुश असायचे की चला, मुलगा तरी त्याच्या बायकोसोबत खूप खुश आहे, मग आपण कशाला त्यांच्या संसारात डोकं खुपसायचं. वेळ पुढे निघून गेली. माधुरी आता 2 मुलांची आई झाली होती, पण तिच्या सवयी बदलल्या नव्हत्या. ती रोज काही ना काही करत असायची. कधी मूवी बघायला जायची तर कधी खरेदी करायला, तर कधी मैत्रिणीसोबत पार्टी करायला जात असायची. तिचं तिच्या स्वतःच्या मुलांवर पण अजिबात लक्ष नव्हतं. ती तिच्या आयुष्यात मजेत होती, कारण तिच्या मुलांना तर तिची सासू सांभाळत होती. आणि या सगळ्या गोष्टीचा राघवला अजिबात फरक पडत नव्हता. त्याला फक्त त्याच्या बायकोला आनंदात बघायचं होतं. माधुरी कायम स्वतःवर खर्च करत असायची. कधीच सासू सासऱ्यांसाठी एक कपडा खरेदी केला नव्हता. तिची सासू मात्र जेव्हा कधी बाहेर खरेदी करायला जायच्या तेव्हा आठवणीने सुनेसाठी काहीतरी घेऊन यायच्या. मुलाचं आणि सुनेचं बदललेलं वागणं बघून सुरेशरावांनी त्यांच्या रिटायरमेंटच्या वेळी मिळालेला सगळा पैसा बायकोच्या खात्यात जमा केला. सुरेशराव प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत होते, त्यामुळे त्यांना पेन्शन मिळत नव्हती. त्यांनी त्यांच्या बायकोच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या म्हातारपणाचा विचार करून सगळे मिळालेले पैसे बायकोच्या नावावर बँकेत टाकले होते. माहीत नाही त्यांनी कुठला विचार करून असं केलं होतं, पण बहुतेक देवांनी त्यांना मुलाचं बदललेलं रूप बघून असं करायची सद्बुद्धी दिली होत असावी. रिटायर झाल्यानंतर काही दिवसातच बाजारातून घरी येत असताना त्यांचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. त्यांच्या असं अचानक जाण्यामुळे शोभाताईंना खूप मोठा धक्का बसला होता. पण नातवंडांकडे बघून त्यांनी स्वतःला सावरलं. राघव नोकरी करत होता, त्यामुळे त्याला पैशाची काहीच कमी नव्हती. पण तरी पण काही ना काही कारणाने तो प्रत्येक महिन्याला त्याच्या आईकडून 10-15 हजार काढून घेत असायचा. म्हणायचा, आई मी तुझी औषधं घेऊन येईन, तू काळजी करू नकोस, मी तुझे घेतलेले पैसे परत देईन, असं फक्त बोलत असायचा. पण आजपर्यंत त्याने त्यांचा एकही रुपया परत दिला नव्हता. असं नव्हतं की शोभाताईंना काहीच कळत नव्हतं, पण घरात शांती बनून राहावी, घरातले वातावरण बिघडू नये म्हणून त्या काही बोलत नव्हत्या. कारण त्यांना माहीत होतं की हे सगळं तो स्वतःच्या डोक्याने करत नाही, तर त्याची बायको त्याला हे सगळं करण्यासाठी फूस लावत आहे. दोघं मिळून सगळं प्लॅनिंग करत असायचे. पण यावेळी त्यांच्या मुलाने हद्दपार केली होती. आईला न सांगता त्याच्या खात्यातून सगळे पैसे काढून घेतले होते. शोभाताई मुलाच्या येण्याची आतुरतेने वाट बघायला लागल्या. संध्याकाळी जेव्हा राघव ऑफिसवरून घरी आला तेव्हा शोभाताई त्याला म्हणाल्या, राघव तुला लाज वाटत नाही का स्वतःच्या आईचे पैसे चोरताना? अरे एकदा बोलून तरी बघायचं होतं, मी आनंदाने सगळे पैसे तुला दिले असते, पण तुला तुझ्या आईचे पैसे चोरण्याची गरज का पडली?
आईचं बोलणं ऐकून राघव घाबरला आणि म्हणाला, अगं आई, तू हे काय बोलत आहेस? मी का म्हणून तुझे पैसे चोरेन? शोभाताई म्हणाल्या, अरे राघव, तू जर खरं बोलत असतास तर असा घाबरला नसतास. मी स्वतः बँकेत जाऊन आले आहे. तिथल्या ओळखीच्या माणसाने मला सगळं सांगितलं आहे. अजून त्यांचं बोलणं पूर्ण झालं पण नव्हतं तोपर्यंत त्यांची सून माधुरी मध्येच बोलली. म्हणाली, आई, तुम्ही स्वतः चेकवर सही केली होती, मग तुम्ही माझ्या नवऱ्याला चोर कसे काय बोलू शकता? जरा विचार करून बोलत जा. सुनेचं बोलणं ऐकून शोभाताई रागात म्हणाल्या, माधुरी, मी तुझ्याशी नाही तर माझ्या मुलाशी बोलत आहे. तू आमच्यामध्ये बोलू नकोस. मला काय माहीत होतं की माझ्या पोटचा मुलगा आईच्या मजबुरीचा फायदा उचलेल. तूच त्या दिवशी माझा चष्मा लपवून ठेवला होतास. मी 10-15 हजारांसाठी चेकवर सही केली होती, पण तू धोका देऊन 15 लाखांचा बनवलास. माधुरी म्हणाली, आई, तुम्ही तर हद्दच करता. अहो काय झालं, तुमचे पैसे आम्ही काढले तर? तुमच्या खात्यातून पैसे राघवच्या खात्यात तर गेले आहेत, मग त्यात पैसा आईच्या जवळ राहिला काय किंवा मुलाच्या खात्यावर असेल काय? सेमच तर आहे, त्यामुळे काय फरक पडतो? आणि शेवटी तुम्ही राहता आणि खाता तर आमच्याजवळ ना? जरा विचार करा आई, एखाद्या दिवशी तुम्ही अचानक देवाच्या जवळ गेला तर सगळे पैसे कुठे ठेवले आहेत कुणाला कळणार पण नाही. मुलगा काहीच बोलत नव्हता आणि सून शांत व्हायचं नावच घेत नव्हती. शोभाताई म्हणाल्या, माधुरी, नवऱ्याच्या नंतर स्त्रीचं धन तिचं आत्मनिर्भरतेवरचं प्रतीक असतं, तिचा स्वाभिमान असतो, जे तुझ्या नवऱ्याने आणि माझ्या मुलाने धोक्याने माझ्याकडून हिसकावून घेतलं आहे आणि तू त्याची वकिली करत आहेस. अरे, मी थोड्याशा पैशांसाठी का कुणासमोर हात पसरू? मी असं कधीच होऊ देणार नाही. तुला माझे सगळे पैसे परत द्यायला लागतील. माधुरी म्हणाली, आई, आणि जर आम्ही ते पैसे परत दिले नाहीत तर तुम्ही काय कराल? तुम्ही आमच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार करणार आहात का? तुमच्या मुलाला कोर्टात खेचणार आहात का? अहो जावा जावा, तुमच्या या पोकळ धमक्यांना आम्ही घाबरत नाही. हे ऐकून शोभाताई म्हणाल्या, मी असं करू शकले असते, पण मी तुमच्यासारखी खालच्या पातळीला नाही उतरू शकत, कारण मी एक आई आहे आणि हाच फरक असतो एका आईमध्ये आणि एका धोकेबाज मुलामध्ये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बिघडलेल्या मुलाला परत सरळ रस्त्यावर कसं आणायचं ते एका आईला चांगलंच माहीत आहे.
असं म्हणत शोभाताई त्यांच्या खोलीत निघून गेल्या आणि खोलीचं दार आतून बंद करून घेतलं. खोलीत बसून त्या विचार करत होत्या की बिघडलेल्या मुलाला आणि सुनेला सरळ मार्गावर कसं आणायचं. अचानक त्यांच्या काहीतरी लक्षात आलं. त्या त्यांच्या नवऱ्याच्या कागदपत्रात त्यांच्या घराचे कागदपत्र शोधायला लागल्या. नंतर त्यांनी घराची खरेदी विक्री करणाऱ्या माणसाला फोन केला आणि घराचा व्यवहार करायला सांगितला. मग आठवडाभर त्या जास्त कुणाशी काही बोलत नव्हत्या. एकट्या एकट्या राहायला लागल्या. मुलाला आणि सुनेला असं वाटलं की बहुतेक त्यांच्या आईनं हे सगळं मान्य केलं आहे. पण आठवड्यानंतर दारावरची बेल वाजली. त्या घर विकणाऱ्या माणसासोबतच एक जोडपं त्यांच्या दोन मुलांसोबत घर बघायला आलं होतं. त्यांना बघून राघव म्हणाला, आई, हे लोक कोण आहेत आणि घरात आत कसे आले? मुलाचं बोलणं ऐकून शोभाताई म्हणाल्या, हे लोक आपलं घर खरेदी करायला आले आहेत. जर त्यांना आपलं घर आवडलं तर ते विकत घेणार आहेत आणि चांगली किंमत देणार आहेत. हे ऐकून राघव रागात ओरडत म्हणाला, मला हे घर विकायचं नाही, तुम्ही सगळे माझ्या घरातून बाहेर व्हा. हे ऐकून त्याची आई म्हणाली, राघव, बहुतेक तू हे विसरला आहेस की हे घर तुझ्या नावावर नाही तर माझ्या नावावर आहे आणि मी हे घर विकायचा निर्णय घेतला आहे, कारण मला पैशांची खूप गरज आहे. माझ्या खात्यात एक रुपया पण उरला नाही. मग मी माझा खर्च कसा भागवणार? राघव, तू असं कर, तुझ्या बायकोला आणि पोरांना घेऊन भाड्याच्या घरात राहायला जा. मला या घराचे जास्त नाही पण 90 लाख किंवा 1 करोड तरी नक्की मिळतील. त्यातून माझं म्हातारपण आरामात निघेल. मी तुझ्या आत्याच्या नवऱ्याला पंढरपुरात 2 खोल्यांचं घर बघायला सांगितलं आहे. तिथे जाऊन मी म्हातारपणात आरामात एकटी राहीन आणि देवाची प्रार्थना करत बसेन. घर बघायला आलेलं ते जोडपं घर नीट बघत होतं आणि खूप आनंदात दिसत होतं. तेवढ्यात माधुरी तिथे आली आणि नवऱ्याच्या कानात हळूच कुजबुजत म्हणाली, अहो, बाहेर 2 खोलींचं घर जरी आपण भाड्याने घ्यायला गेलो तर त्याचं भाडं 10-15 हजारांच्या खाली नसणार आहे. त्यातून सोसायटीचा मेंटेनन्स, लाईट बिल, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, हे सगळं आपण कसं करणार आहोत? दोघं एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. शोभाताई त्या जोडप्याला म्हणाल्या, तुम्ही आरामात नीट घर बघून घ्या, आपण पैशांबद्दल उद्या बोलू. त्यांचं बोलणं ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ते लोक घर बघून गेल्यानंतर ते दोघं शोभाताईंच्या पायात पडून हात जोडून त्यांची माफी मागायला लागले.
शोभाताई म्हणाल्या, माधुरी, मी काय बोलले होते तुला की बिघडलेल्या मुलाला सरळ मार्गावर कसं आणायचं असतं ते एका आईला चांगलंच माहीत असतं. हे सगळं नाटक मी तुम्हा लोकांसाठीच केलं होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जिवंत असेपर्यंत हे घर तुम्हाला माझ्याकडून हिसकावून घेता येणार नाही. सगळ्यात अगोदर तू माझ्या खात्यात माझे सगळे पैसे परत जमा कर आणि लक्षात ठेव, इथून पुढे मी तुम्हाला एकही रुपया देणार नाही. उलट राघव, महिन्याच्या माझ्या खर्चासाठी तुला मला पैसे द्यायला लागतील, नाहीतर राघव मी हे घर एखाद्या वृद्धाश्रमाला दान करेन. त्या दिवसानंतर राघव किंवा माधुरी शोभाताईंच्या समोर कधीच मोठ्या आवाजात बोलले नाहीत आणि नाही परत धोका देण्याचा विचार कधी त्यांच्या मनात आला. दुसऱ्यांनी दिलेला धोका किंवा त्यांनी केलेला विश्वासघात माणूस कसा तरी सहन करू शकतो, पण स्वतःच्या मुलाकडून मिळालेल्या धोक्यामुळे आणि दुःखामुळे त्याचे आईवडील मनातून पूर्णपणे तुटून जातात. या अशा जखमा असतात ज्या आयुष्यभर कधीच भरून येत नाहीत. आज शोभाताईंनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला चांगलीच अद्दल घडवली. त्यांनी केलेल्या एका नाटकामुळे राघवला आणि माधुरीला त्यांच्या चुकीची जाणीव झाली. त्यामुळेच आपल्या आईवडिलांना कधीच धोका देण्याचा प्रयत्न करू नका.